नमस्कार मित्रांनो, Shivsena पुन्हा फुटणार, शिंदे गटातील नेते भाजपात जाणार, संजय राऊतांचा दावा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रातील राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होणार, पुन्हा एकदा शिवसेनेत फूट पडणार हे प्रश्न उपस्थित करत आहोत. हे संजय राऊतांनी केलेल्या दाव्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाराजगीवरून बोलताना संजय राऊत यांनी राजकीय भूकंपाचा दावा केला. एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा पक्ष नाही तर अमित शहा यांनी त्यांना तो पक्ष दिला, त्यामुळे तो त्यांचा पक्ष नाही. त्यांचा पक्ष एकसंघ राहिला की नाही याबाबत शंका असून पुढील काळात त्यातील अनेक जण भाजपामध्ये जातील असा दावा राऊतांनी केला. त्यांच्या विधानाने पुन्हा एकदा Shivsena फुटण्याची चर्चेंना जोर धरला. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं होतं, मात्र उपमुख्यमंत्री आणि त्यानंतर खाते वाटप आणि आता पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद दिसून येत आहेत. राज्य कारभाराचा निर्णय घेताना भाजप एकनाथ शिंदेंना दूर ठेवत आहेत. पालकमंत्रीपद आणि मंत्रिपदावेळी एकनाथ शिंदेंनी नाराजगी व्यक्त केली होती. नेहमी नेहमी डावलन जात असल्यानं शिंदे गटातील आमदारांमध्ये नाराजगीचं वातावरण आहे. भाजप शिंदेंना दूर करत उदय सामंत यांना पुढे करत आहेत. त्यांना उपमुख्यमंत्री केलं जाणार असल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात होती. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा त्याबाबत विधान केलं होतं. त्यांच्या विधानामुळे शिंदे गटात फूट पडणार असल्याची चर्चा झाली होती, पण वडेट्टीवार यांचा दावा सामंत यांनी फेटाळून लावला होता. संजय राऊतांच्या विधानामुळे शिंदे गटातील फुटीवरच्या चर्चेला आता परत एकदा पेव फुटला आहे. काही दिवसांपूर्वी महायुतीत काही आलबेल असल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी महायुतीत काही आलबेल नसल्याची चर्चा आहे. त्यातच राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालापासून एकनाथ शिंदे नाराज आहेत. अनेकदा त्यांनी नाराजगी दिसून आली. त्याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या नेत्यांचे फोन दिल्लीत टॅप केली जात असल्याची बातमी समोर आली. आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवसेनेत आमदार भाजपमध्ये जाणार असल्याची खळबळजनक दावा केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात विसंवाद असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सरकारकडे मोठे बहुमत असूनही राज्य अस्थिर असल्याचं संजय राऊत म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.